म्हाडा कोकण मंडळाची पाच हजार तीनशे बासष्ट सदनिका व भूखंडासाठीची लॉटरी सुरू आहे. आज आपण संकेत क्रमांक four twenty eight Ashar developer, Pachpakhadi Wagle estate, Thane या प्रोजेक्टविषयी माहिती देणार आहोत. या प्रोजेक्टचे ॲक्च्युअल नाव आशर मिरॅक फेज वन असे आहे. या प्रोजेक्टमध्ये D one forty two floor, D two thirty eight floor, D three thirty six floor असे तीन टॉवर असून त्यातील डी थ्री या सेलेबल टॉवरमध्येच टू बी एच केचे बारा फ्लॅट म्हाडाने आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. बिल्डरने एकूण चाळीस फ्लॅट म्हाडासाठी राखीव ठेवलेले असून म्हाडाने त्यातील बारा फ्लॅट आत्ताच्या लॉटरीत उपलब्ध करून दिले आहेत. संकेत क्रमांक फोर ट्वेंटी एट हा प्रोजेक्ट एल आय जी उत्पन्न गटात येतो. यामध्ये टू बी एच केचे बारा फ्लॅट म्हाडाने आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. त्याचा carpet area forty nine point sixteen square meter म्हणजेच five twenty nine square feet आहे आणि forty nine point seventy eight square meter म्हणजेच five thirty five square feet आहे. त्याची किंमत thirty three lakh fifty five thousand आणि thirty three lakh ninety six thousand nine hundred rupees आहे. अनामत रक्कम टेन थाउजंड रुपीज आहे. फॉर्मचे फाय नाईन्टी रुपीज भरावे लागतील. या प्रोजेक्टची प्रपोज कंप्लीशन डेट डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस आहे. या प्रोजेक्टवर कोणतेही लिटिगेशन नाही. हा या प्रोजेक्टचा मास्टर प्लॅन आहे. यामध्ये D one, D two, D three tower आणि अम्युनिटीज दिलेल्या दिसत आहेत. यातील डी थ्री या सेलेबल टॉवरमध्येच म्हाडाचे फ्लॅट आहेत. हा या प्रोजेक्टचा लेआउट प्लॅन आहे. डी थ्री या सेलेबल टॉवरमध्येच सेकंड टू फिफ्थ फ्लोअरपर्यंत प्रत्येकी दहा फ्लॅट म्हाडासाठी दिले आहेत. असे एकूण चाळीस फ्लॅट आहेत. त्यापैकी टू बी एच केचे बारा फ्लॅट या लॉटरीसाठी उपलब्ध केलेले आहेत. हा सेकंड टू फोर्थ फ्लोअरचा फ्लोअर प्लॅन आहे. हे सर्व फ्लॅट म्हाडासाठी आहेत. यामध्ये प्रत्येक फ्लोअरवर चार टू बी एच के आणि सहा वन बी एच के आहेत. दोन स्टेअरकेस आणि चार लिफ्ट आणि एक फायर लिफ्ट दिली आहे. म्हाडाच्या कोणत्याही फ्लॅटला बाल्कनी दिलेली नाही. हा फिफ्थ फ्लोअरचा फ्लोअर प्लॅन आहे. यामध्ये म्हाडा सर्व्हिस क्वार्टर्स आहेत. याविषयी अधिक माहिती रेरावर उपलब्ध नाही आणि म्हाडाने सुद्धा याविषयी काहीही माहिती दिलेली नाही. यामध्ये चार टू बी एच के आणि सहा वन बी एच के आहेत. हा म्हाडा फ्लॅटच्या टू बी एच केचा युनिट प्लॅन आहे. एंट्री केल्यावर लिव्हिंग रूम, राईट साईडला पॅसेज असून त्याच्या लेफ्ट साईडला किचन दिले आहे. पॅसेजच्या राईट साईडला कॉमन वॉशरूम आहे. त्याच्यासमोर बेडरूम आहे आणि पुढे मास्टर बेड देण्यात आला आहे. हा म्हाडा फ्लॅटसाठीचा टू व्हीलरचा पार्किंग चार्ट आहे. चाळीस फ्लॅटसाठी चाळीस आणि व्हिजिटर पार्किंगसाठी दोन अशा एकूण बेचाळीस टू व्हीलर पार्किंग दिल्या आहेत. हा म्हाडा फ्लॅटसाठीचा फोर व्हीलर पार्किंग चार्ट आहे. यामध्ये चाळीस फ्लॅटसाठी वीस आणि व्हिजिटर्स पार्किंगसाठी एक अशा एकूण एकवीस कार पार्किंग दिल्या आहेत.
या प्रोजेक्टमध्ये swimming pool, gym, club house, golf course, mini theatre, lounge, children play area, E V charging station, park यासारख्या अम्युनिटीज दिल्या आहेत. या अम्युनिटीज म्हाडा फ्लॅटना मिळू शकतात, परंतु त्याचे चार्जेस किती असतील हे त्या बिल्डरवर अवलंबून असेल. या प्रोजेक्टचे लोकेशन आणि कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे. या प्रोजेक्टपासून Mulund railway station two point eight kilometre अंतरावर आहे आणि Thane railway station three point seven kilometre अंतरावर आहे. या प्रोजेक्टपासून एल बी एस रोड पाच मिनिटे, ईस्टर्न एक्सप्रेस हायवे दहा मिनिटे, मुलुंड ऐरोली रोड पंधरा मिनिटे, रेनबो इंटरनॅशनल स्कूल दहा मिनिटे, ठाणे सिव्हिल हॉस्पिटल आठ मिनिटे अंतरावर आहेत. सोशल मीडियावर या एरियाविषयी काही स्टार रेटिंग दिले आहेत. Connectivity four point two out of five, lifestyle four point one out of five, safety four point one out of five, green area four out of five, average rating four point one out of five. इथे टू बी एच केचा six hundred and sixty four square फीटच्या फ्लॅटची price one point forty five C R all inclusive आहे. म्हाडाचे flat five twenty nine square feet आणि five thirty five square feet आहेत. बिल्डरची प्राइस आणि म्हाडाची किंमत पाहता स्क्वेअर फीटमध्ये असलेला फरक आणि इतर चार्जेस पकडूनही हे फ्लॅट आपल्याला चाळीस टक्के किमतीमध्ये मिळत आहेत. या प्रोजेक्टची प्रपोज कंप्लीशन डेट डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस आहे. म्हणजेच जवळपास साडेचार वर्षांनी असल्यामुळे त्यावेळेचा रेंट वेगळा असू शकतो. त्यामुळेच आम्ही आता रेंटविषयी काहीही सांगू शकत नाही. मायनस पॉईंटमध्ये या प्रोजेक्टची प्रपोज कंप्लीशन डेट डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस आहे आणि म्हाडाच्या कोणत्याही फ्लॅटला बाल्कनी दिलेली नाही. प्लस पॉईंटमध्ये या प्रोजेक्टवर कोणतेही लिटिगेशन नाही. लोकेशन आणि कनेक्टिव्हिटी चांगली आहे. म्हाडाचे फ्लॅट सेलेबल टॉवरमध्येच आहेत आणि त्यांना अम्युनिटीज मिळू शकतात. बिल्डरची प्राइस आणि म्हाडाची किंमत पाहता हे फ्लॅट आपल्याला चाळीस टक्के किमतीमध्ये मिळत आहेत. या सर्व गोष्टी लक्षात घेता जर आपण साडेतीन वर्ष थांबू शकत असाल तर आपल्याला या प्रोजेक्टविषयी विचार करायला काहीही हरकत नाही.